नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Ritesh Tamanekarvlog म्हणजेच आर टी ब्लॉग. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत श्री श्री वामनाश्रम स्वामी यांच्या दर्शनासाठी. तर आता मी निघालो आहे क्लासला. क्लासला जाऊन लेक्चर अटेंड करेन आणि तीन चार च्या दरम्यान आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी निघणार आहोत. तर मी आता क्लासला पोचलो आहे. लेक्चर स्टार्ट होईल थोड्याच वेळात. लेक्चर अटेंड करून मग आपण थोडी प्रॅक्टिस करू आणि निघू. लेक्चरही संपलं आहे. आता थोडा असाइनमेंट दिले, ते मी पूर्ण करतो आणि मग निघतो. फायनली असाइनमेंटही कंप्लीट झाले. हे आहे त्याचं फायनल प्रोडक्ट. मी आता क्लासमधून निघालो आहे. आता मी आते, आई आणि काका यांची वाट बघतोय. ते पण येणार आहेत आपल्यासोबत स्वामींच्या दर्शनासाठी. फायनली आम्ही या हॉलमध्ये जमा झालो आहोत. आता या हॉलमध्ये आपल्याला स्वामींचं दर्शन घडेल. श्री श्री वामनाश्रम स्वामी यांचं.
गुरूंच्या हस्ते या ठिकाणी प्रत्येकाला मंत्रफळाक्षर मिळणार आहे. कोणी काही गडबड करू.
अशा प्रकारे आमचं स्वामींचं दर्शन झालेलं आहे. आता थोडा प्रसाद वगैरे घेऊन आम्ही घरी जाण्यासाठी निघू. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे आर टी ब्लॉग.